नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल मासुरण्याचं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. या मैदानात कोणताही निसर्गाचा अडथळा आला नाही. मैदान एकदम चांगलं पार पडलं आणि या मैदानात काल घरणिकीच्या राजाने बाजी मारली. सलग 5 मैदानाचा मानकरी होता राजा आणि काल पुन्हा एकदा एक नंबरचा मानकरी ठरला. आणि मित्रांनो, काल महिब्याचासुद्धा मोठा कमबॅक झाला. कुठेतरी दुखापतीतून महिब्या आपण बघायला गेलो तर तेवढा चर्चेमध्ये नव्हता, परंतु काल महिब्याने सुद्धा त्याचा कमबॅक दाखवून दिला. आणि आता मित्रांनो, चांगलाचा स्पीड लागला आहे महिब्याला. त्याच्यानंतर आपण सदाशिव मास्तर आहेत, त्यांची मुलाखत तुम्हीसुद्धा बघितली असेल. त्या मुलाखतीमध्ये ते स्वतः बोलले की लोकांनी खूप हिनावलं, परंतु महिब्यानेसुद्धा दाखवून दिलं की त्याच्यामध्ये अजूनसुद्धा क्षमता आहे आणि तो पळू शकतो. आणि त्यांना खरंच काल अश्रूसुद्धा अनावर झाले. आणि मित्रांनो, आता आपल्याला यापुढे चांगला असा महिब्याचा स्पीड बघायला भेटेल. कारण मुलाखतीमध्ये मास्तरांना एक प्रश्न विचारला होता की महाराष्ट्र गाजवलेली जोडी नवमिंदकेसरी बकासूर आणि महिब्या कधी मैदानात दिसणार? तर मित्रांनो, त्याच्यावरती मास्तर बोलले की महिब्या आता हळूहळू जुन्या फॉर्ममध्ये येतो आहे. तो आधी तर बकासूरसारखा पळायचा, परंतु दुखापतीनंतर तो आता हळूहळू हळूहळू फॉर्ममध्ये येतो आहे. तर त्यावरती मास्तर बोलले की जेव्हा मला वाटेल की तो त्या लेवलला पळू शकतो, तेव्हा माझी मोहिल शेठ असेल, त्यांचे मामा असतील, यांच्याशी चांगली अशी मैत्री आहे, त्याच्यामुळे नक्कीच हा पायरा होईल. कारण आपल्याला माहितीच आहे, थारची मानकरी रुस्तम हिंद केसरी मैदान महिब्या आणि बकासूरने गाजवलेलं. त्यानंतर नांदोशी मैदानसुद्धा बकासूर आणि महिब्याने गाजवलेला, फायनलला सुट्टा निकाल घेतला होता. तर मित्रांनो, आता प्रश्न आहे की बकासूर आणि महिब्या कधी पळणार? तर हळूहळू महिब्याचा स्पीड जुन्या फॉर्ममध्ये महिब्या परत येतो आहे, त्याच्यामुळे लवकरच आपल्याला बकासूर आणि महिब्या पळताना दिसतील. आणि बिंजोडचा बादशाह मथुर यांच्यासोबत पण मथुरप्रेमी असतील, महिब्याप्रेमी असतील, यांच्या खूप कमेंट बघायला भेटतात की मथुर आणि महिब्या पायरा करा. तो सुद्धा पायरा आपल्या भविष्यात नक्की दिसेल. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, लवकरच आपल्याला महिब्या मथुर असेल, बकासूर असेल किंवा बलमा असेल, अशा टॉपच्या नंदींसोबत बघायला भेटेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.